वाहतूक कोंडीनं त्रस्त असलेल्या ठाणेकरांना वाहतूक बदलाच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. घोडबंदर रोडवरील कॅडबरी मेट्रो स्टेशनवर रूफ वॉटर ड्रेन टाकण्यासाठी एकोणतीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर पर्यंत रात्री अकरा ते पहाटे पाच पर्यंत वाहतुकीत बदल करण्यात आले. ठाणे शहर वाहतूक शाखेनं याबाबतची अधिसूचना जारी केली. घोडबंदर रोडवरील कॅडबरी मेट्रो स्टेशन या ठिकाणी उभारण्यात आलेल्या मेट्रो स्टेशनवर रूफ मेट्रो स्टेशनचं छतवरील पाण्याचा निचरा करण्यासाठी मेट्रो स्टेशनवर रूफ वॉटर ड्रेन गटर टाकण्याचं काम एकोणतीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर पर्यंत करण्यात येणार आहे. हे काम तीस टनी मोबाईल क्रेनच्या सहाय्यानं करण्यात येणार आहे. त्यामुळे क्रेन ही मुंबई नाशिक वाहिनीवर कॅडबरी उड्डाण पुलावरील मुख्य वाहिनीवर उभी करण्यात आली आहे. त्यामुळे या परिसरात वाहतूक कोंडी होऊ नये आणि परिसरातील वाहतूक सुरळीत आणि सुनिश्चित राहण्यासाठी एकोणतीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर या कालावधीत रात्री अकरा ते पहाटे पाच पर्यंत वाहतूक बदल करण्यात आले. या काळात नितीन कंपनी ते मोडक बोर्ड नाका दरम्यान असणाऱ्या पादचारी पुलाच्या प्रवेशद्वाराजवळील संपूर्ण वाहतूक दोन्ही दिशांनी बंद होईल. या दरम्यान सर्व वाहनांना नितीन कंपनी उड्डाण पुलाच्या चढणीवरून खाली उतरून दुभाजक असलेल्या सेवा रस्त्याचा वापर करावा लागेल. ही वाहनं नितीन जंक्शन, कॅडबरी जंक्शन येथून सेवा रस्त्यावरून येऊन पुढे कापूरबावडी बाजूने वळून इच्छित स्थळी जातील. हा पर्यायी मार्ग वापरून वाहन चालकांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आले.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी चैत्यभूमीवर येणाऱ्या लाखो नागरिकांच्या सोयीसाठी अतिरिक्त लोकल ट्रेन धावणार आहेत. मध्य रेल्वेमार्फत शुक्रवार आणि शनिवारी मध्यरात्री परळ ते कल्याण आणि कुर्ला ते वाशी पनवेल मार्गावर बारा विशेष ट्रेन चालवण्यात येणार आहेत. या गाड्यांना सर्व रेल्वे स्थानकांवर थांबा असणार आहे. मेन लाईनसह हार्बर मार्गावर विशेष गाड्या धावतील असं मध्य रेल्वे प्रशासनानं जाहीर केलंय. मध्य रेल्वेच्या मेन लाईनवर कुर्ला परळ विशेष गाडी कुर्ला येथून मध्यरात्री पावणे एक वाजता सुटेल आणि परळ येथे एक वाजून पाच मिनिटांनी पोहोचेल. कल्याण परळ ही विशेष गाडी कल्याण येथून मध्यरात्री एक वाजता सुटेल आणि परळ येथे दोन वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. ठाणे परळ ही विशेष गाडी ठाणे येथून मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी सुटेल आणि परळ येथे दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. त्याचप्रमाणे डाऊन मार्गावरही परळ ते कुर्ला, ठाणे कल्याण दरम्यान अतिरिक्त ट्रेन धावणार आहेत. परळ ठाणे विशेष गाडी परळ येथून मध्यरात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी सुटेल आणि ठाणे येथे एक वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल.
परळ-कल्याण विशेष गाडी परळ येथून दोन वाजून तीस मिनिटांनी सुटेल आणि कल्याण येथे पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. परळ-कुर्ला विशेष गाडी परळ येथून पहाटे तीन वाजून पाच मिनिटांनी सुटेल आणि कुर्ला कुर्ला येथे तीन वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. या अतिरिक्त गाड्यांमुळे मध्य रेल्वे मार्गावरून चैत्यभूमीवर येणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयामार्फत राबवण्यात येत असलेल्या Visit My Police Station या अभिनव सामुदायिक उपक्रमाला शहरातील नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये आयोजित या उपक्रमात ज्येष्ठ नागरिक, पोलीस मित्र, सामाजिक संस्था, व्यापारी, शिक्षक, डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि युवकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत पोलिसांच्या कार्यप्रणालीचा प्रत्यक्ष अभ्यास केला. पोलीस नागरिक संवाद अधिक मजबूत करणं, तक्रारींचं त्वरित आणि प्रभावी निराकरण, कायद्याविषयी जनजागृती निर्माण करणं, सामुदायिक पोलिसिंगला चालना देणं हा या उपक्रमामागील प्रमुख उद्दिष्ट असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांनी सांगितलं. या भेटीदरम्यान दैनंदिन पोलीस कामकाज, गुन्हे शाखेची प्रक्रिया, आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा तसंच विविध विभागांची समन्वय शक्ती यांची माहिती नागरिकांना देण्यात आली. उपस्थित नागरिकांनीही आपल्या शंका, सूचना आणि अपेक्षा मांडत परस्पर सहकार्याची भावना वृद्धिंगत केली. या उपक्रमामुळे विश्वास, पारदर्शकता आणि सहकार्य या तिन्ही स्तरांवर पोलीस नागरिक नाते आणि दृढ झाले असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. समाजातील सुरक्षितता आणि सकारात्मक संवादासाठी हा उपक्रम नवा आदर्श ठरणार असल्याचं मतही यावेळी व्यक्त करण्यात आलं. देशभरात प्रदूषणाची गंभीर परिस्थिती निर्माण होत असताना ठाणे महापालिकेनं प्रदूषणकारी त्र्याहत्तर बांधकामांवर कारवाई केली आहे. त्यांना अठरा लाख पंधरा हजार रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. मागील अकरा महिन्यात ही कारवाई केल्याचं महापालिका सूत्रांनी सांगितलं. ठाण्यात मागील काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात बांधकामं वाढली आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील घोडबंदर, तीनहात नाका, कोलशेत, कळवा भागात सर्वाधिक गृहनिर्माण प्रकल्पांची उभारणी होत आहे. या बांधकामस्थळी शहरातील प्रदूषणांमध्ये अधिक वाढ होते. ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभाग आणि प्रदूषण नियंत्रण विभागाकडून एक जानेवारी ते तीस नोव्हेंबर या कालावधीत एकूण तीनशे सत्याहत्तर बांधकाम प्रकल्पांची स्थळ पाहणी करण्यात आली. यापैकी तब्बल त्र्याहत्तर ठिकाणी बांधकाम व्यावसायिकांनी पर्यावरणीय नियमांकडे दुर्लक्ष केल्याचं आढळून आलं. त्यामुळे नियमांचा भंग करणाऱ्या बांधकामांवर
गायमुख ते शिवाजी चौक मेट्रो लाईन दहा प्रकल्पाला गती, आठ हजार कोटींचा उपक्रम दोन हजार तीस पर्यंत होणार पूर्ण. गायमुख ते शिवाजी चौक या दरम्यानचा मेट्रो लाईन दहा प्रकल्प वेगाने पुढे जात असून पंधरा डिसेंबर पर्यंत निविदा प्रक्रिया सुरू होईल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलाय. या अनुषंगानं मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या मुख्यालयात बोलावलेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी महानगर अतिरिक्त आयुक्त अश्विन कुमार मुदगल, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त राधा विनोद शर्मा आणि संबंधित अधिकारीही उपस्थित होते. पूर्णपणे उंचावरील असलेल्या नऊ पूर्णांक सातशे अठरा किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी अंदाजे आठ हजार कोटी रुपयांचा खर्च होईल. या मार्गावर गायमुख रेतीबंदर, चेनागाव, वर्सोवा गाव, काश्मीरा आणि मीरागाव अशी एकूण पाच स्थानकं प्रस्तावित आहेत. लाईनचा रंग हिरवा हिरवा ठेवण्यात आला असून दोन हजार एकतीस पर्यंत चार पूर्णांक सहासष्ट लाख प्रवासी दररोज या मार्गावरून प्रवास करतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या लाईनसाठीचं डेपो मोगरपाडा येथे प्रस्तावित आहे. तसंच गायमुख स्टेशनवर लाईन फोर ए आणि मीरागाव येथे लाईन नाईनशी इंटरचेंज सुविधा उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे प्रवास अधिक सुलभ होईल. प्रकल्पासाठी सिस्टरा डीबीजेबी यांची जनरल कन्सल्टंट म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रकल्पास आवश्यक असलेल्या वनपरवानगी, सीआरझेड मँग्रोव्ह, प्राणीजीव संरक्षण विभागाच्या परवानग्या आणि पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील परवानग्या मिळण्याची प्रक्रिया सुरू आहे. जनरल कन्सल्टंटने मेट्रो आणि साठ मीटर रुंद रस्त्याच्या बांधकामासाठीचं टेंडर दस्तावेज तयार केलं असून लवकरच निविदा प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. मीरा भाईंदरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणारा मेट्रो लाईन दहा प्रकल्प पूर्ण झाल्यास ठाणे आणि मुंबईकडे होणारी वाहतूक अधिक वेगवान, आधुनिक आणि पर्यावरणपूरक बनेल अशी अपेक्षा मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केली आहे.